मंडळी नमस्कार. Bigg Boss Marathi season 6चा आजचा 27 जानेवारीचा जो एपिसोड आहे तो संपलेला आहे आणि आजच्या एपिसोडची जी सुरुवात आहे ती कालच्या ज्या अर्ध्या टास्क झालेला होता त्या अर्ध्या राहिलेल्या टास्कने झालेली आहे. आणि आजच्या टास्कमध्ये काय झालं तर कोण कोण नॉमिनेट झालं, नॉमिनेशनचा टास्क चालू होता आणि नॉमिनेशन टास्क कालच्या याच्यामध्ये जे झालेले सदस्य आहेत ते प्लस आज राहिलेले, तर दोन जोड्या आणि त्या जोड्यांनंतर नक्कीच त्या दोन जोड्यांनी घेतलेला निर्णय एकमताने, आणि जर एकमताने जर झाला नाही तर मग राहिलेल्या उरलेल्या सदस्यांनी जे आहे ते बहुमताने निर्णय घ्यायचा असं बिग बॉस हे होतं. परंतु त्याच्यामध्ये शिक्षा ही संपूर्ण घराला भेटणार होती आणि शिक्षा देत असताना जे रेशन गोल्ड रेशन कार्ड जे दिलं होतं ते कमी होऊन ब्रॉन्झ आणि सिल्वर मध्ये नक्कीच कन्वर्ट होणार होतं. तर ही शिक्षा Bigg Boss Marathi season 7च्या आजच्या एपिसोड मध्ये नक्कीच प्रत्येकाला मिळाली आणि फायदा हा बिग बॉसचा झाला शेवटी. तर आजच्या नॉमिनेशन टास्क सुरू झाला. नॉमिनेशन टास्क सुरू झाल्यानंतर प्राजक्ता आणि सागर यांच्यापैकी एकाला नॉमिनेट करायचं होतं. समोर एकमताने निर्णय जे घेणारे होते ते रोशन आणि सचिन होते. तर रोशन आणि सचिन, आता रोशन जे आहे तो सागरला हे करत होता आणि सचिन जे आहे तो प्राजक्ताला हे करत होता, परंतु त्यांच्या दोघांमध्ये एकही निर्णय सक्सेस झालेला नाही. शेवटी दोन वेळा वॉर्निंग देऊन सुद्धा त्यांनी जे आहे ते निर्णय दिला नाही आणि मग शेवटी बिग बॉसने निर्णय घेतला की तुम्हाला शिक्षा स्वरूप जे आहे ते सिल्वर रेशन कार्ड बहुमताने देण्यात येत आहे. आणि याच्यातून मग नंतर सागरच्या बाजूने निर्णय घराने दिला आणि इथे प्राजक्ता नॉमिनेटेड करून टाकली संपूर्ण घराने. जे याचा हे काय होता मुद्दा की कोण घरामध्ये जास्त दिसत नाही, जे दिसतंय त्याला सेव्ह करा, जे दिसत नाही त्याला नॉमिनेट करा, असा हा एक गेम होता. बिग बॉसने हा फेअर गेम ठेवला होता, परंतु आता याच्यामध्ये बिग बॉसने जोड्या मात्र त्या अनुषंगानेच पाडल्या होत्या की कोण बिग बॉसला नॉमिनेशन मध्ये हवा आहे, त्या अनुषंगाने जे आहे त्या जोड्या पाडल्या होत्या आणि त्यांना ऑप्शनच नव्हता की याच्यापैकी दुसरा तिसरा ऑप्शन निवडायचा. तर दुसरे जे आहे तन्वी आणि करण आले, त्यांना जे आहे नॉमिनेट करणार होते एकमताने विशाल आणि दीपाली सय्यद. आता विशाल आणि दीपाली सय्यद म्हटल्यानंतर इकडे तन्वीला विशाल सपोर्ट करणार हे कदापि शक्य नव्हतं, कारण ती दुसऱ्या टोळीत गेली होती. आणि इकडे करण हा नक्कीच दीपाली यांना सपोर्ट करणार हे माहिती होतं करणला, पण इथे झालं वेगळंच. विशालने इथे गेम पालटवला भाई. विशालला माहिती आहे की तन्वीला आज मदत केली तर मी घराबाहेर लोकांना चांगला दिसेल. जरी पर्सनल ग्रजेस काही असतील तन्वीचे आणि विशालचे, ते बाजूला ठेवून त्याने तिला नॉमिनेट केलं नाही, पण तो गेमर आहे हे आपल्याला माहिती आहे. त्याने जे आहे तिथे गेम खेळला. आणि विशाल काय बोलतो का तन्वी जिथे वजन असते तिथे भजन करत बसते आणि हाच विशाल मास्टर माइंड असं बोलून सुद्धा त्याने करणला नॉमिनेट केलं. त्याला माहिती आहे तन्वी घराबाहेर जाऊ शकते, पण करणचं फॅन फॉलोइंग असल्यामुळे तो वाचू शकतो. त्यानंतर जे सहावा राऊंड होता तिथे ओमकार आणि रोशनला बोलावलं गेलं आणि ओमकार रोशन आल्यानंतर जे आहे तिथे प्रभू आणि रुचिताला एकत्र एकमताने सांगायचं होतं. आता इथे रुचिता बोलून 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 तिने बरोबर गेम साधला आणि इथे ओमकारला नॉमिनेट केलेलं आहे. रोशन सेफ राहिलेला आहे. आता रुचिता आणि रोशन एकाच टीम मधले, प्रभू इंडिव्हिज्युअल खेळतोय पण तो रोशनच्या सपोर्टला असणार हे मात्र नक्की होतं. त्याच्यानंतर जे आहे इकडे राकेश आणि रुचिताला बोलवलं गेलं. इथे अनुश्री आणि दिव्याला निर्णय घ्यायला सांगितला, तर इथे राकेश बापट नक्कीच दिव्या सपोर्ट करणार हे माहिती होतं. त्याच्यानंतर जे आहे अनुश्री जी आहे ती रुचिताला सपोर्ट करणार हे माहिती होतं. इथे यांच्या दोघांमध्ये निर्णय झाला नाही, शेवटी तो निर्णय गेला. शिक्षा स्वरूप ब्रॉन्झ रेशन कार्ड भेटलं आणि दिव्याने इथे जे आहे रुचिताला नॉमिनेट करायला सुद्धा नकार दिला. तिथे सगळ्यांनी मिळून रुचिताला नॉमिनेट केलं गेलं. आता इथे नॉमिनेटेड जे सदस्य आहेत तिथे बिग बॉसनी टॉमना झटकन मारून टाकला की तेलही गेलं तुपही गेलं हाती राहिलं धुपाटणं. आता नॉमिनेटेड सदस्य आहेत या आठवड्यामध्ये सोनाली, रुचिता, ओमकार, दीपाली, विशाल, प्रभू, प्राजक्ता, ओमकार आणि करण हे नॉमिनेशन मध्ये आलेले या आठवड्याचे सदस्य आहेत. आता याच्यापैकी जाईल कोण हे महाराष्ट्राची जनता ठरवणार आहे. आता जो कमी दिसणार, जो या आठवड्यात कमी बोलणार तो नक्कीच जाणार, कारण बिग बॉस चे निर्णय जर त्यांनी लावले नाहीत तर महाराष्ट्राची जनता याच्यामध्ये जे आहे थोडं वीक सदस्य जो आहे तो ओमकार दिसत आहे. तर ओमकार नक्कीच या आठवड्यामध्ये जर खेळला नाही तर जाण्याचे चान्सेस मला दिसत आहेत. ओमकारने त्यासाठी आत्ताच नक्कीच कष्ट केले पाहिजेत, प्रयत्न केले पाहिजेत तर तो वाचू शकतो. इकडे अनुश्री म्हणते का जे आहे एवढं माझ्यामुळेच राकेश बापट दिसला वगैरे वगैरे अशा सगळ्या गोष्टी अनुश्रीने तिथे बोलून दाखवल्या. आता जी घटना घडली होती तर ते इन्सिडेंटनी घडलं होतं आणि त्याच्यानंतर इथे अनुश्री म्हणते की राकेश बापट माझ्यामुळे दिसला, तर तो दिसला असेल कदाचित तुझ्यामुळे, पण तू त्याच्यामुळे वाईट दिसली हे मात्र संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं अनुश्री. त्याच्यानंतर इकडे प्राजक्ता आणि करणची चर्चा चाललेली असते की हे जे नॉमिनेशन झालं याच्यामध्ये कोणी कसा गेम खेळला, कोणी कसा धोका दिला याबाबत. तिकडे करण आणि प्राजक्ताची विशालवरून चर्चा चालू असते. विशाल एकटा असा पुढे हे करतो, बाकीच्या ज्या पोरी आहेत त्यांना पुढे करतो आणि नंतर आपल्याशी गोड गोड बोलतो, पण त्याचा गेम वेगळाच असू शकतो. अशा प्रकारची चर्चा तिथे प्राजक्ता आणि करणमध्ये झाली. इकडे कॅप्टनला सोडून सगळे जे आहेत ते खाली झोपायचा निर्णय बिग बॉस देतात, कारण आता इथे जे आहे ते रेशन कार्ड मिळालेलं आहे ब्रॉन्झ आणि फर्निचर वापरू शकता. इकडे रोशन जे आहे तो सध्या इंडिव्हिज्युअल खेळताना दिसत आहे. इकडे सागर दादा आणि प्राजक्ता बोलतात की पोट लई जड झाले, कारण आता एकच बाथरूम आहे, आता वापरणार कसे हा महत्वाचा प्रश्न आहे. एकच टॉयलेट बाथरूम म्हणल्यावरती आता 17 जण एकच टॉयलेट बाथरूम, कॅप्टन वेगळा जरी धरला तरी 16 जणांना एक कसं पुरणार, कारण आता ही शिक्षा ती शिक्षा आहे, त्याच्यामुळं इथं नो अपोज, आता भोगायला तर लागणारच. इकडे राकेश बापट जे आहेत ते ग्रुप सोबत चर्चा करत असतात आणि इकडे त्यांच्याच समोर विशाल त्याच्या याच्याविषयी चर्चा करत असतो राकेश बापट विषयी, की राकेश बापटला स्वतःला चांगलं दिसायचं असतं म्हणून तो सगळ्यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून मी किती महान आहे हे सांगत असतात. तर हे ऍज it is असं होणार, आता ही टोळी त्याला ती टोळी त्याला हे बोलणार. इकडे दिव्या समोर बसलेले असतील, राकेश बापट विषयी असे शब्द वापरल्यानंतर दिव्या तिथून उठून जाते. इकडे अनुश्री जे आहे आणि ती नक्कीच अनुश्री माने आतापर्यंत ह्या ज्या आहेत त्या बालिश खेळतात की काय असंच आता वाटायला लागले संपूर्ण महाराष्ट्राला, की ज्या ठिकाणी चांगलं बोलायचे तिथे चांगलं बोलायला पाहिजे, जे गरज नसताना तिथे उगेच भांडण उकरून काढण्यात काही मजा नाही. तर तिथे सोनालीला फॉरेनरचे नखरे बोलते, याला हे बोलते, ते बंगाली बोलते, हा इथला तो राजस्थानचा, असं बोलत असते. जर आता हीच गोष्ट परत जर सिक्रेट रूम मध्ये जर दाखवली यांना तर मग परत भांडणं व्हायची, त्याच्यापेक्षा चांगलं बोललं. आणि दुसरी गोष्ट, आता इथे अनुश्रीनं आज आता एवढ्या चावी चोरली, त्याच्यानंतर राकेश बापट विषयीच हे झालं, तिकडे मागच्या याच्यात अंडी चोरली होती. आता भाई सगळं 75% रेशन मागं द्यायचं ठरलंय, भाई हिनं दूधच लपून ठेवलं, तूप लपून ठेवलं, काय हा विषय म्हणजे काय आता हा चोरांचा अड्डा झालाय की काय असंच वाटायला लागले. बिग बॉस पण आता पर्याय नाही ना, आता एवढी लोक आणून ठेवलेत म्हटल्यावरती किती तुम्ही नियम लावा, ह्या अशा गोष्टी तिथे होणार. इकडं भाई विशाल कोटी यांनी एक मुद्दा उकरून काढला, आता काल अंडी चोरली म्हणून या लोकांनी इथे हे केलं, तर यांनी भाई याचा बॉडी वॉश चोरलाय.
बॉडी वॉश चोरलाय असं त्याला दाखवायचं होतं, तर त्याने तो बॉडी वॉश जो आहे तो कॅप्टनच्या रूम मधून आणला आणि तिथे फेकला. हे बघा माझा बॉडी वॉश कॅप्टनच्या रूम मध्ये मी 8 दिवस झाले शोधतोय वगैरे वगैरे. भाई आयुषने एका शब्दात सांगितले, भाई तुझा जसा बॉडी वॉश ना सेम माझाच आहे 900 रुपयाचा. तर त्याने हिशोब कसा लावला, तर एक अंड 10 रुपयाला, 13 अंडी होती, 13 अंडी जर चोरली तर 130 रुपयापेक्षा माझे बॉडी वॉशचे 900 रुपये आहेत ते चोरीला जास्त गेले, 900 रुपये जास्तच ना. मग आता तुमचा जो विषय आहे कोणतं जास्त आहे? मग आता इथे काल अंडी चोरली म्हणून जेवण बनवायचं बंद, आता 900 रुपयाचा बॉडी वॉश चोरला मग जेवणच बंद. भाई हा कुठला हिशोब आहे मला काही कळाला नाही. इथे सगळ्यांनी तिथं त्याला सांगितलं की हा विषय वेगळा आहे, तो विषय वेगळा आहे, सगळ्यांकडे सेम बॉडी वॉश आहे, त्याच्यामुळे तू नाही हा माझाच आहे माझाच आहे, हे काय पटलं नाही. आता हे बिग बॉसने दाखवायला पाहिजे खरंच तिथं कोणी ठेवलं होतं. त्याच्यानंतर इकडे जे आहे राकेश रुचिता यांची तिथेही परत भांडणं झाली आणि इकडे प्रभू आला कॅमेऱ्यासमोर आणि बोलतोय की आता याचे जे परिणाम आहेत ते खूप भयंकर या आठवड्यात होणार आहे, नॉमिनेशनचे खतरनाक हप्ता जाणार आहे आणि नक्कीच जे आहे राशन 100% बिग बॉसनी पाठवलं होतं, पण आता काय माहिती का गेम पालटवणार बिग बॉस, आता दिलं भरपूर काढून पण घेतलं तेवढंच. भाई प्रभूच बरोबर आहे नाही का. इकडे करण प्राजक्ताची चर्चा चालू असते, रुचिताने जे बोलायला सुरुवात केली का ती बोरच करते हो सगळं, बोर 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 बोर, संपूर्ण महाराष्ट्र बोर होऊन जातो. इकडे आयुष करणची चर्चा सुद्धा कॅप्टन विषयी चाललेली असते, प्रभू तन्वीची चर्चा चाललेली असते का प्रभूला तन्वी, प्रभू म्हणतो की लोक ओळखण्याविषयी मला घरूनच संस्कार मिळालेले आहेत, त्याच्यामुळे मला मी पहिल्याच आठवड्यात ओळखलं होतं कोण कसं आहे कोण कसं आहे अशा वगैरे, ना टोळी ना ग्रुप रोखठोक मी बोलणार इथं इकडे. तेवढ्याच बिग बॉस जागे झाली आणि बिग बॉसने सांगितलं प्रभूला काय आलंय, पहिले जुने दात जे आहेत ना दुधाचे ते पडलेच नाही, पिठाचे दात आणि दुधाचे दात एकत्र सध्या आहेत, तेवढ्यात बिग बॉस उठले आणि प्रभू दातांचं काय झालं, इकडे नशीब खायचे वेगळे आणि दाखवायचे वेगळे लोकांचे. तर इकडे तन्वीला म्हटलं की खूप मॅचिंग मॅचिंग आणि ते तन्वीला जळवण्यासाठी बिग बॉसने प्राजक्ताला बऱ्याच वेळा म्हटले प्राजक्ता छान दिसता वगैरे. इकडे भाई प्रभूचा वेगळाच, बिग बॉसने एक फोटो स्टोर रूम मध्ये पाठवायला पाहिजे कसे दिसतात काय वगैरे, आवाजाप्रमाणे दिसतात का वगैरे. भाई हे पण लहान मुलांना पडलेले प्रश्न असतात, जेन्युइन त्याने विचारला तिथे. त्याच्यानंतर इकडे जे आहे बिग बॉसने खेळ आणला, रंगीत कपडे घालायला सांगितले 26 जानेवारीच्या दिवशी सापशिडीचा खेळ आणला आणि स्वतःचा गेम नाही, जे प्यादे आहेत स्वतःला राजे समजतात पण ते प्यादे आहेत अशा लोकांचं नाव तिथे ओळखायचं होतं. इकडे जे आहे टीम पाडल्या गेल्या, पहिल्या टीम मध्ये होते अनुश्री, रुचिता, आयुष, विशाल, करण, सोनाली, इकडे सचिन आणि रोशन हे ए टीम मध्ये. बी टीम मध्ये तन्वी, राकेश बापट, दीपाली, त्याच्या सागर, प्राजक्ता, त्याच्यानंतर इकडे ओमकार, दिव्या.
हे लोक याच्यामध्ये होते. त्याच्यानंतर ए टीम मध्ये जे आहेत त्यांना निवडायला सांगितलेल्या बाजूला जाऊन, बी टीम मध्ये बी टीम वाल्यांना निवडायला सांगितलेल्या बाजू जाऊन, त्याच्यानंतर जे आहे नक्कीच स्वतःला जे राजे समजतात प्यादे समजतात हे डिसिजन झालं आणि ए टीमने ओमकार आणि राकेश यांना निवडलं. त्याच्यानंतर आहे नक्कीच बी टीमने विशाल आणि रुचिता यांना निवडलेलं आहे. तर असा हा खेळ होता आणि हा खेळ इथं संपला. आता उद्या जे आहेत हे जे चार सदस्य आहेत ते कॅप्टन्सी पदाचे उमेदवार किंवा दावेदार म्हणतो आपण, त्याच्यातून हे लोक बाद केलेले आहेत यांच्याच लोकांनी. तर उद्याचा खेळ कसा होतोय तो बघूया. मी तुमच्या समोर नक्कीच येईन उद्याच्या एपिसोडमध्ये काय झालं ते घेऊन. आज पुरतं राम राम मंडळी.